गेल्या काही वर्षापासून शंखी गोगलगाय या बहुभक्षी किडीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागतंय. पावसाळ्यातील ढगाळ वातावरण, दलदल, अंधार, सावली, कमी सूर्यप्रकाश, जास्त पाऊस, कमी तापमान असं वातावरण या किडीच्या वाढीसाठी अत्यंत पोषक असतं. त्यामुळे गोगलगायीच्या नियंत्रणासाठी परिणामकारक ठोस उपाय करण्याची गरज आहे. हे उपाय कोणते आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सध्याचे वातावरण शंखी गोगलगायीचे प्रजनन, प्रादुर्भाव आणि प्रसार होण्यास अत्यंत पोषक आहे. शंखी गोगलगायीच्या प्रभावी नियंत्रणासाठी एकाच वेळी गाव पातळीवर सामूहिकपणे नियंत्रण पद्धतीचा अवलंब करावा, जेणेकरून प्रभावी नियंत्रण होईल. एकात्मिक पद्धतीनं नियंत्रण करताना संध्याकाळी आणि पहाटे बाहेर पडलेल्या दिवसा झाडावर लपलेल्या गोगलगायी हाताने किंवा चिमट्याने गोळा कराव्यात आणि उकळत्या पाण्यात किंवा साबणाच्या द्रावणात किंवा रॉकेलमध्ये मिसळलेल्या पाण्यात टाकून नष्ट कराव्यात किंवा तीन फूट खोल खड्डा घेऊन त्यात पुरून त्यावर चुन्याची भुकटी टाकावी. फळबागेतील गोगलगायीच्या नियंत्रणासाठी फळझाडांच्या खोडाला दहा टक्के म्हणजेच एक किलो मोरचूद आणि एक किलो चुना दहा लिटर पाण्यात मिसळून तयार केलेली बोर्डो पेस्ट लावावी. शेतातील गोगलगायी गोळा करून प्लास्टिक किंवा सिमेंटच्या रिकाम्या पोत्यामध्ये भराव्यात. त्यावर चुन्याची पावडर किंवा कोरडे मीठ टाकून पोते शिवून घ्यावे. त्यामुळे गोगलगायी आतमध्ये मरून जातात. छोट्या आकाराच्या गोगलगायींच्या नियंत्रणासाठी प्रति लिटर पाण्यात शंभर ग्रॅम मिठाचे द्रावण करून त्याची फवारणी करावी. संध्याकाळी शेतामध्ये सात ते आठ मीटर अंतरावर वाळलेले गवत किंवा भाजीपाल्याच्या अवशेषांचे ढीग ठेवावेत. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याखाली लपलेल्या गोगलगायी गोळा करून नष्ट कराव्यात. याशिवाय दहा लिटर पाण्यामध्ये एक किलो गूळ मिसळून द्रावण तयार करावे. तयार द्रावणामध्ये गोणपाटाची पोती भिजवून संध्याकाळी शेतामध्ये ठिकठिकाणी ठेवावीत. दुसऱ्या दिवशी सकाळी पोत्याखाली लपून बसलेल्या गोगलगायी वेचून नष्ट कराव्यात. गोगलगायींचा उपद्रव जास्त वाढल्यास शेतातील मुख्य पिकावर प्रादुर्भाव करण्यापासून रोखण्यासाठी पिकाच्या सर्व बाजूंनी दोन मीटर पट्ट्यात राख पसरावी. त्यावर मोरचूद आणि कळीचा चुना दोनास तीन या प्रमाणात मिसळून त्याचा पातळ थर राखेवर द्यावा. जमीन ओली असल्यास किंवा पाऊस असल्यास या पद्धतींचा फारसा उपयोग होत नाही. गोगलगायीच्या प्रभावी नियंत्रणासाठी दाणेदार मेटाल्डिहाइड दोन किलो प्रति एकर या प्रमाणात शेतात पसरावे, तर फळबागेत झाडाखाली दाणेदार मेटाल्डिहाइड प्रति झाड शंभर ग्रॅम प्रमाणे पसरून द्यावे. पण पाऊस पडल्यानंतर मेटाल्डिहाइड तितकेसे प्रभावी ठरत नाही. याशिवाय गोगलगायींच्या नियंत्रणासाठी विषारी आमिषही तयार करता येते, ज्याने गोगलगायीचं प्रभावी नियंत्रण होऊ शकतं. यामध्ये दहा लिटर पाण्यामध्ये दोन किलो गूळ अधिक पंचवीस ग्रॅम ईस्ट यांचं द्रावण तयार करावं. हे द्रावण पन्नास किलो गव्हाच्या किंवा भाताच्या कोंड्यात टाकून चांगलं मिसावं. नंतर हे मिश्रण दहा ते बारा तास आंबविण्यासाठी ठेवावं. त्यानंतर त्यात मिथोमिल चाळीस एस सी पन्नास ग्रॅम चांगल्या प्रकारे मिसळून घ्यावं. तयार आमिष शेतामध्ये ढिगाच्या स्वरूपात किंवा बांधाच्या कडेने संध्याकाळी शेतात ठिकठिकाणी पसरून टाकावे.
हे विषारी आमिष खाऊन गोगलगायी त्याच ठिकाणी मरून पडतात. आमिष खाऊन मेलेल्या गोगलगायी व त्यांची पिल्ले सकाळी लवकर गोळा करावीत. एक मीटर खोल खड्डा घेऊन त्यात पुरून टाकाव्यात. हे विषारी आमिष खाऊन मेलेल्या गोगलगायींना पाळीव प्राणी, पक्षी किंवा कोंबड्या खाणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. लक्षात ठेवा, विषारी आमिषेचा वापर करतेवेळी प्लास्टिकचे हातमोजे, गॉगल आणि मास्कचा वापर नक्की करा. अशा प्रकारे नियोजन करून गोगलगायीचं प्रभावी नियंत्रण करता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.